संत तुकडोजी महाराज भारतातील एक आध्यात्मिक संत यांनी आध्यात्मिक आणि सामाजिक सुधारणांमध्ये योगदान दिले. त्यांनी गाव विकास, शिक्षण आणि राष्ट्राशी संबंधित इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर काम केले. ग्रामीण माणसाच्या दृष्टिकोनानुसार सोप्या भाषेत त्यांच्या सर्वात लोकप्रिय कवितेची समज येथे आहे. ग्रामीण माणसाची झोपडी लहान असते. त्यात फारशा सुखसोयी नसतात. त्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते, परंतु त्याचे कुटुंब सर्वात कठीण परिस्थितीतही समाधानी, धाडसी आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करतात. ग्रामीण भारतातील त्यांचे जीवन साधे आहे. ते साधे अन्न खातात आणि शांत जीवन जगतात. रात्री ते ताऱ्यांकडे पाहतात. ते दररोज सर्वशक्तिमान परमेश्वराचे स्मरण करतात आणि परमेश्वराच्या नावाने भजन गातात. हे त्यांचे साधे जीवन आहे. राजवाड्यांमध्ये पहारेकरी आणि तिजोरी आहेत. त्यांच्याकडे द्वारपाल आहेत, तरीही त्यांना चोरीचा सामना करावा लागू शकतो. ग्रामीण माणूस म्हणतो की अशा मौल्यवान वस्तू नसल्यामुळे त्याला अशी भीती नाही. ते जीवनात साधे आनंद साजरे करतात. त्यांच्याकडे जे थोडे आहे ते त्यांच्या ग्रामीण लोकांसोबत वाटून घेतात. संत तुकडोजी महाराज आपल्याला साधे राहणीमान साजरे करण्याचे मूल्य शिकवतात. ते आपल्याला जीवनात समाधानी राहण्याचे शिकवतात. खरा आनंद संपत्ती किंवा वैभवातून येत नाही, तर शांती, भक्ती आणि चांगल्या अंतःकरणातून येतो.